कारण मुख्यमंत्री ladkibahiniyojana ही सुपरहिट असल्याचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलंय. महायुतीच्या पत्रकार परिषदेतून विरोधकांवर त्यांनी हल्लाबोल चढवलाय. तर काँग्रेस योजना बंद करण्यासाठी कोर्टात गेलं होतं असं devendra fadanvis म्हणतायत. ladkibahiniyojana बंद होणार नाही असं आश्वासन, अशी ग्वाही ही उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांनी दिली आहे.
मुख्यमंत्री ladkibahiniyojana सुपरहिट झालेली आहे. आता सगळ्या बहिणी 2 कोटी 30 लाख, 2 कोटी 50 लाखाचा आमचं टार्गेट होतं, 2 कोटी 30 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे गेले. फक्त गेले नाही तर आम्हाला माहित होतं आचारसंहिता काहीतरी अजून आहे, विरोधक आडवा आणतील म्हणून ऑक्टोबरमध्येच आम्ही नोव्हेंबरचे पैसे देऊन टाकले.
काँग्रेस पक्षाचे नेते हे कोर्टामध्ये ladkibahiniyojana बंद करण्याकरता पोचले आहेत. अर्थात त्यांना यश मिळालेलं नाही. त्यांच्या माजी मंत्र्यांनी सांगितलंय, आमचं सरकार आलं की आम्ही ladkibahiniyojana बंद करणार. आणि परवा तर माननीय उद्धवजींनी जाहीर सभेत जाहीर केलंय की आमचं सरकार आल्यानंतर mahayuti सरकारच्या सगळ्या योजना आम्ही बंद करणार.
सुशीलकुमार शिंदे साहेबांचं सरकार असताना अशाच प्रकारे 2003 साली मोफत वीज देण्याची घोषणा केली, बिल दिलं आणि नंतर लगेच निवडणुका झाल्यानंतर ती योजना पद्धतशीरपणे बाजूला केली आणि बिलं द्यायला सुरुवात केलेली आहे. त्या गोष्टी होणार नाही. ह्या योजना निश्चितपणे पुढं वीज माफीची, माझी लाडकी बहीणची ह्या चालूच राहणार आहेत. हाही विश्वास आम्ही या निमित्तानं महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातले सर्व माझ्या शेतकरी वर्गाला आणि माझ्या मायमाऊली बहिणींना देतो.
हे असलं फुकट वाटून होणार नाही तुम्हाला. हे आज तुम्ही असे पैसे 5-5 हजार रुपये, 7-7 हजार रुपये तुम्ही वाटताय, हे तुम्ही करूच शकत नाही. तुमच्या घरचे आहेत का पैसे? ते सरकारचे पैसे आहेत. सरकारकडे आज तिजोरीत पैसे नाही आहेत आणि तुम्ही वाटावाटी करताय. ते आता हे गेला हप्ता जो काय त्यांचा झाला पैशाचा, याच्या पुढे वाटू नाही शकणार.